वडिलांच्या विचारांवर चालून स्वराज्याचा गाडा यशस्वीपणे पुढे हाकणारे प्रजाहितदक्ष राजे, असीम शौर्याच्या बळावर स्वराज्याचा विस्तार करणारे, मुघल साम्राज्याला हादरवून सोडणारे धुरंधर राजकारणी, प्रकांड पंडित, कुशल संघटक, स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांना जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने विनम्र अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, ज्येष्ठ नेते बिज्जू प्रधाने, श्रीनिवास कोंडी, हेमंत चौधरी, सलीम नदाफ, अनिल उकरंडे, प्रकाश जाधव, अमीर शेख, अनिल छत्रबंध, अल्मेराज आबादीराजे, सोमनाथ शिंदे, शत्रुघ्न माने, निलेश कांबळे, प्रज्ञासागर गायकवाड, इरफान शेख, वैभव गंगणे, सुजित अवघडे, विनय रायकर, अर्जुन माळी, दीपक जगताप, अनिल प्रधाने, अनिकेत प्रधाने, संकेत क्षीरसागर, अनिकेत सुरवसे, महिला पदाधिकारी कार्याध्यक्ष चित्रा कदम, समन्वयक शशिकला कसपटे, महिला प्रदेश सरचिटणीस लता ढेरे, प्रिया पवार, ज्योती शटगार, संगीता घाडगे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.